आज तर एक खांबा पीस घेऊ साला जाणू. जय खानदेश पोट्टानून, मी तुमचा लाडका धीरू आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन मोठ्या व्लॉग मध्ये. तर आपल्या रिकामचोट सूत्रांकडून असं माहिती पडलं की आज आपल्या जळगावमध्ये साजरा होत आहे आपल्या श्रीरामांचा रथोत्सव. मग काय, जसे तुम्ही रिकाम आहे तसंच तुमचा धीरू पण रिकाम आहे, म्हणून काढली आपली जानू, तिन्ही भाऊ बसले आपल्या जानवर. आणि खुशीची गोष्ट अशी पण आहे की आपल्या तापी माईचं पण पाणी उतरलं होतं आणि आता नदीचं पाणी उतरलंय. त्याच्यात खुशीची गोष्ट काय तर पाबो, नदीकडून आमचं जळगाव फक्त पंधरा ते बारा किलोमीटर पडतं आणि फिरिसन पन्नास ते पंचावन्न किलोमीटर पडतो. मग तुम्ही समजा काय खुश आहे आम्ही. पण पाणी उतरली म्हणून मस्ती नाही करायची. गाडी आपल्या डाक सिनियर ड्रायव्हर दिली, कारण की आमच्या तिन्हीमध्ये आपला मोठा भाऊ सिनियर फक्त.
पुढे का मागे पुढे का? अच्छा, उलाय होता शनिवार.
आणि आता हे रस्ते पाहिजे तुम्हाला सांगायची गरज नाहीये की इकडे कोणता ड्रायव्हर लागतो. तर मग आता भाऊना गाडी तर गाडी घेतली आणि आम्ही डायरेक्ट लागले म्हणून आंध्रामध्ये. जर की आल्यावर आम्हाला समजलं की आपल्या जानूमध्ये पेट्रोलच नाहीये, कारण की ती कुठे बाहेर जातच नाही.
मॅकडॉल ठेवलाय वैयक्तिक मॅकडॉल.
आज तर एक खांबा पीस घेऊ साला जाणू.
तीस तीसची बाटली ना रे.
म्हणून नांद्र्यामधूनच आपल्या जानूत पेट्रोलच्या दोन बाटल्या वरती घेतल्या आणि आम्ही डायरेक्ट लागले आपल्या जळगावले. आणि जळगावले येतात आपल्या मामाच्या घरी. जडकी येताच आपला छोटा दोन पहिलेच मस्ती करत होता
यस, नाही नाही आपटाला.
आणि मस्ती करता करता भाऊही लागला रिश्वत मागायला.
इथं मग इकडं परत, इकडं परत परत पाहिजे. गैया गैया गैयो.
मग आता तसा मी तर रिश्वतच्या खिलाफ आहे, पण हे रिश्वत देणीच पडते भाऊ, म्हणून रिश्वत दिली. आणि इकडे आपली मलाई मारीसन चहा आली, मग चहा पेली आणि मग भाऊन ते बोलले की आता जेवण पण अडीच करी. मग आम्ही सर्व बशी गेले जेवण करायला. मग मस्त जेवणामध्ये पोटगीट दाबी घेतलं बासा आणि सर्व निघाले आता आपला रथ उत्सव पाहायला. पण असं कुठे होणार आहे का की आपण जाऊ आणि आपले पोट्टे येणार? तर हे गलत आहे बाई. आपण जाता नाही तर आपले पोट्टे हजर राहता, म्हणून बारी बारी आपल्या सर्व पोट्ट्यांना भेटले. आणि तल्लो यो लवंडाई लागला आम्हाला घाबरायला. मग त्याला म्हटलं भाई तू दुसऱ्यांना घाबरा. आणि आम्ही डायरेक्ट लागले आपल्या जळगावच्या मेन माहोलमध्ये. जडगी आपल्या जळगावच्या पब्लिकना असा माहोल कडे ठेवला की पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. मग आता आपल्या गँगला अशी जागा तर भेटी गेली ती की बारी बारीनं सर्व रथ वगैरे सर्व येतंय आणि अडून पाहायला भेटतंय. पण दुसरं काही नाही हो, तुमच्या धीरूचा किडा तो एवढा वय वय करतो ना की एक जागेवर थांबूच देत. म्हणून एवढ्या गर्दीमध्ये तुमचा भाऊ लाग गेला रथाच्या शोधात. आणि फायनली तुमच्या भाऊले रथ सुद्धा दिशी गेला. पण आपला रथ त्या खांब्याच्या तारांमुळे धीरे धीरे येत होता भाऊ. आणि बरं झालं की तुमचा भाऊ पहिली जे लागला. आणि आता मी काही जास्त बोलत नाही, माहोल तुम्हीच पहा.
आणि आता जर तुम्हाला फोन मधून पैसे एवढी फिलिंग येते तर विचार करा तुमच्या धीरूले रिअल मध्ये कशी फिलिंग येत आणि ते तर काही शब्दांमध्ये सांगू शकत नाही हो. म्हणून तुमचा धीरू लाग गेला आपल्या रामरथाचे चारशे पाचशे फोटो काढले. पण तल्लोंगच आपल्या जळगावच्या पब्लिकनं जो धुवा धुवा केला ना भो, नुसता वास मारत होता. कशाचा धुवा होता ना काय माहिती, पुरे कपडेच भरायला टाकले आणि मूड पण खराब होई गेला. पण पुढे जाता लोक तुमच्या धीरूच्या अंगावर फुलं फेकायला लाग गेले भो. आणि भाऊ तर कसा ढगात होता, पाहिलं काय एवढं प्रेम करता लोक तुमच्या धीरूवर तर बस आता पुढे नको पाजा. हा हा मान्य आहे की आता हे फुलं तुमच्या धीरूसाठी नाही होते, पण भविष्यामध्ये हे फुलं आपल्यावर नक्की पडते. काय मतलब मेल्यावर, अरे अशा गोष्टी नको करा रे, असं काहीतरी करू आपण की तुम्ही आपल्या अंगावर फुलं फेकशाल. आणि आता तुम्ही देता फेकशानच, पण तुम्हाला जर आपला रामरथाचा ब्लॉग आवडत असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की कमेंट करा. मग आता फिरी फिरी भूक लागते म्हटलं काहीतरी खाऊ. की तर मग आपल्या आपल्या या दोन पोट्ट्यांना मला घेतलं आणि बोलले की धीरू भाऊ हाऊ प्रसाद घे म्हणे. आणि हाऊ शब्द ऐकताच तर मला त्यांच्यामध्ये देव दिसायला लाग गेला. मग प्रसाद गिसाद घेतला भाऊ आणि आता रथ पण पाहायला झाला होता आणि आता बारी होती घरी जायची. पण आपल्या जानूमध्ये फक्त दोन बाटले पेट्रोल टाकले होते आणि पेट्रोल शिल्लकच नाही होते. आणि जसे आम्ही रातच्या बारा वाजता पेट्रोल पंपावर आले, यो भाऊ आम्हाला ऑनलाईन पेट्रोल टाकी द्यायला पण तयार नाही होता. आणि तेवढं बरं झालं की या भाऊन त्यांना आम्हाला कॅश दिसन आमची मदत करली आणि मग त्यांना धन्यवाद बोलीसन आणि आपल्या जानूमध्ये पेट्रोल टाकीसन. आता आम्ही जातो बघू की जाता जाता आम्हाला घरून कॉल आला की आपल्या नदीचं पाणी जसं उतरलं होतं बेटा तसं चढतं पाणी, म्हणून गुपचूप फिरीसन यायचं. पण मी तुम्हाला सांगलं नाही का किडा आमचा किडा गैरा वय वय करतो, म्हणून आमनं प्लॅन बनवला की आपण शिरागडकडून जाऊ. पण जशी आमना गाडी नदीवर उतारली आमचे पुरे किडे थंड पडी गेले, कारण की पाणी जसा रौद्र रूप होता आणि तो सन्नाटा पाहिजे आम्हीच थरथर करायला लागेल. म्हणून सुखशांतीनं गाडी वर चढावली आणि आता गुपचूप आमचे किडे शांत करीसन आम्ही चालले बघ घरी. पण तुम्हाला जर आपला पहिला लॉंग व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुमच्या दिलेला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळ आणि तेवढं आपल्या जळगाव टाक फैला टाका. बोला जय खानदेश आणि जय महाराष्ट्र.